ओळखा पाहू आपण कुठे आलोय. महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी. खूप वर्षापासून स्वप्न होतं महाराजांचं जन्मस्थळ पाहण्याचं. शिवनेरी किती सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही सगळे. आता आपण जाऊन पोचतोय पहिल्या प्रवेशद्वारापर्यंत. तर हे आहे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता पहिलं प्रवेश द्वार. इथून आपण एंट्री केलेली आहे. अगर इथून तुम्ही वरती जाऊन बघू शकता. तर पहारे करू इथूनच लक्ष ठेवत असे.
झेंडा काढायचा.
अशक्य सुंदर सह्याद्री, आपल्या महाराजांची सह्याद्री. चला या पाहूया दुसरा दरवाजा.
आधी पहिलेच घाबरते. पुढे नाव आहे बघ.
तर तुम्ही पाहू शकता हा आहे दुसरा दरवाजा, गणेश दरवाजा.
आता त्याच्यात तुम्ही बघू शकता व्ह्यू. बापरे, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे आपल्या महाराजांचं जन्मस्थळ. या या तिसरा दरवाजा पाहूया. चालू करा. तर हा तुम्ही पाहू शकता शिवनेरीचा तिसरा दरवाजा, पिराचा दरवाजा.
बरं बरं, कोणाला दाखवलं?
दरवाजाचे पहारे करू आणि इथे बसत असत दरवाजाची रक्षा करण्यासाठी, गडाची रक्षा करण्यासाठी. उत्तम सोय आहे, पाण्याची पण उत्तम सोय केलेली आहे. गड पण इतका स्वच्छ आणि नीटनेटका ठेवलेला आहे. अजिबात इथे कुठल्याही प्रकारचा केर कचरा केलेला नाही आहे. तर तुम्ही आला इथे तर हे मात्र लक्षात ठेवा की इथे अजिबात कुठल्याही प्रकारचा केर कचरा तुम्ही करणार नाही. व्यवस्थित असं कचरा टाकण्याची सोय केलेली आहे, तर खरंच याचा वापर करा. व्ह्यू बघा, व्ह्यू, पूर्ण शहर पाहू शकतो आपण. तर ह्या पायऱ्या संपल्यानंतर या नवीन केलेल्या आहेत. त्यानंतर ह्या अशा पहिल्याच्या केलेल्या पायऱ्या तुम्ही बघू शकता. किती हे सुंदर आहे, किती सुंदर आहे. तर आपण थेट येऊन पोचलो आहोत चौथ्या दरवाजापर्यंत, म्हणजे हत्ती दरवाजा. खरंच खूप मोठा आहे, प्रचंड असा.
थांबा, निसर्गाचा अनमोल ठेवा, कचरा मुक्त सदैव ठेवा. ती माता जिजामाता त्यांनी ठरवलं होतं की त्यांच्या शिवबांचं नाव या शिवाई देवीच्या नावाने ठेवणार आहे, जेव्हा त्यांना पुत्ररत्नांचा सौभाग्य मिळेल. तसं निर्माण केलं. चांगलं काय झालं तर मग पाण्याचा टाका. तर हा आहे पाचवा दरवाजा, मेणाचा दरवाजा, मेणा दरवाजा. तुम्ही पाहू शकता प्रत्येक ठिकाणी अशा जिन्या केलेल्या आहेत आणि वरती अशी जागा केलेली आहे, जेणेकरून अगर शत्रू येत असतील तर त्याच्यावर दरवाजेचे पहारेकरी बरोबर लक्ष ठेवू शकतील. मी बोल,
चल.
मी बोलते. तर आपण आलेलो आहोत सहाव्या दरवाजाकडे. याचं नाव आहे कुलूप दरवाजा. महाराजांचे सर्वच दरवाजे भक्कम आहेत अजूनही. इथे चालूच आहे, मांडलं पाहिजे ना. 6 दरवाजे चढण्यातच दमछाक झालेली आहे. पहिल्याचे लढाई करून असे किल्ले महाराजांसाठी साबूत ठेवणारे जे आपले मावळे होते ते खरंच शूरवीर, खरंच. हे वाचा, नियमाचे करू काटकोर पालन, शिस्तीतून फुलू सौंदर्याचे दालन. बघा, बागेतील झाडांची पाने फुले तोडू नका. महाराजांना राग येईल, फटके पडतील. या.
गोड गोड पाणी. अंबरखाना. अंबरखाना म्हणजे काय ते तर नाही माहीत, पण अशा चौकोन चौकोन आकाराचे तुम्हाला हे असे दिसतील. असं वाटतंय की इथे दुकानं वगैरे काहीतरी असतील त्या काळचे. त्याचं नाव त्यांनी अंबरखाना असं ठेवलं असेल. हे असं एक छानसं बांधकाम आहे आणि खूप मोठं आहे. या पाहूया. त्यावेळची धान्यांची कोठारे असतील नक्कीच. म्हणजे गडावर येणारं धान्य ते इथे साठवून ठेवत असतील आणि मग ते हळूहळू गडावर नेत असतील. वन विभाग जुन्नर कोकिळ आहे इथे आढळते. किलकिला किंगफिशर.
आत्ता. हा हा ठीक आहे.
रातवा पक्षी.
नाही, सरांसोबत बोललोय.
क्रिम्सन टिप आळुंखी. किती सुंदर असं झाड आहे आणि भलं मोठं झाड आहे, भरपूर मोठं झाड आहे. हे आमचे राणे. राणे.
हे आत्ताचं बांधकाम आहे. इथे जिजामाता आणि आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज. खरंच अभिमान आहे तुमच्या तुमच्या महाराज महाराष्ट्रात जन्माला आल्याचा. हे मस्जिद आहे वाटतं ही. हो. किती किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. ज्या क्षणाची इतक्या वर्षापासून आतुरता होती तो क्षण आता डोळ्यासमोर आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थान. कृपया पादत्राणे इथेच काढा.
चल.
महाराजांचं जन्मस्थळ या पाहूया. महाराजांचं जन्मस्थान बघा. त्यांना पाहून, त्यांचा पाळणा, त्यांची मूर्ती पाहून अक्षरशः हृदय भरून आलं होतं. रडू येत होतं, त्यांची आठवण येत होती. आपलं एवढं थोर नशीब कुठे की त्यांना प्रत्यक्षात पाहता यावं. पण खरंच आपल्याला या महाराष्ट्रात जन्म मिळाला तोच खूप मोठा आहे. महाराजांच्या छत्रछायेत आपण आहोत अजूनही याचा अभिमान आहे.
महाराजांचा पाळणा.
सर्वांनी नक्की येऊन इथे व्हिजिट करा. महाराजांचं जन्मस्थान पहा. महाराजांचे जेवढे गड आहेत तेवढे सगळे एक्सप्लोअर करा. खरंच हे आपल्या मुलांना दाखवण्यासारखे ठिकाणे आहेत. आपल्या महाराजांबद्दल आपल्या मुलांना सांगा, शिकवा. हेच तर खरं आपला अमूल्य ठेवा आहे, जो महाराजांनी प्रत्येक ठिकठिकाणी त्यांच्या गडावर त्यांचा एक इतिहास आहे. तो इतिहास आपल्या मुलांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर नक्की या, येऊन भेट द्या.
तिथे एक छोटंसं पाण्याचं टाकं पण आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर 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 हर
जय. जय शिवाजी. महादेव. महादेव.
काहीतरी बघते ती. आता आपण जाणार आहोत कडेलोट टोकाकडे आणि हा आहे तो रस्ता. जे पण कोणी फितुरी करायचे ना महाराजांबरोबर, त्यांचा डायरेक्ट कडेलोट. खाते मी. शिक्षा देत असेल इथून डायरेक्ट.